मुर्डेश्वर देवाला आता साकडं घातलं की महाराष्ट्र सरकारला थोडी सद्बुद्धी ते देवो आणि महावितरणच्या सर्व कर्मचाऱ्यांना एक सन्मानजनक पेन्शन त्यांनी चालू करो अशी देव त्यांना सद्बुद्धी देवो, ही या मुर्डेश्वर देवाचरणी प्रार्थना. आणि हे एवढं करून जर महाराष्ट्र शासन ऐकत नसेल तर कन्याकुमारीपर्यंत पूर्ण दक्षिण भारतातल्या सर्व देवांना साकडं घालण्यासाठी मी आता कन्याकुमारीपर्यंत प्रवास करत आहे. कसं आहे, ह्याच्यात सरकारचा पण फायदा आहे. सन्मानजनक योजना पेन्शन जर मिळाली तर रिटायरमेंटनंतर महावितरणचा कर्मचारी आपल्या बायका पोरांना घेऊन देवदर्शनाला जाणार, भारतातले सगळे देव करणार आणि मग आशीर्वाद देणार, शासनाला देणार. झालं देवदर्शन, दिला आशीर्वाद, लागल्या शिटा. लोकसभा, विधानसभा, झेडपी, पंचायत समिती, ग्रामपंचायत, सगळीकडं हेच सरकार, हेच सरकार. बघा बाबा, देऊन टाका पेन्शन सन्मानजनक. बाकी सगळ्यांना दिली, आम्हाला पण द्या. आम्हाला पण सन्मानानं रिटायरमेंटनंतरचं जीवन जगण्याचा अधिकार आहे. बघा बाबा, आशीर्वाद मिळताल. मिळाला आशीर्वाद, लागली शिटा. लोकसभा, विधानसभा, सगळीकडे सरकारच सरकार.